हाय फ्रेंड, मी बाजारातून ही शेवग्या शेंगा आणलेल्या आहेत आणि मी याची सुकी भाजी बनवणार आहे. मी रस्सा भाजीचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता मी सुकी भाजी बनवणार आहे. अशा प्रकारे शेंगा कट करून घ्यायच्या, असे सर्व काढून घ्यायचं वरलं अशा. सर्व शेंगा मी अशाच कट करून घेणार आहे आणि अशी सर्व टरफल काढून घेणार आहे शेंगांचे. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे चॅनल बघत जा. अशा प्रकारे मी सर्व शेंगा चिरून घेतल्या आणि मी आता गॅसवर पातेलं ठेवणार आहे आणि मी आता हे शेंगानं यात टाकणार आहे. आणि मी त्यात मीठ पण टाकणार आहे आणि अर्ध कच्च्या होईपर्यंत मी उकडून घेणार आहे. पातेल्यामध्ये उकडून आपल्याला फ्राय करायचं आहे म्हणून उकडून घ्यायचं. शेवगाच्या शेंगाला उकळी आलेली आहे. आता आपण असं बघूयात शिजल्या का नाही. हां, मऊ झालेले आहेत. आता आपण शेंगा काढून घेणार आहेत प्लेटमध्ये. अर्ध कच्च्या शेंगा शिजलेल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. मी लसूण वाटून घेत आहे. आता मी फोडणी देणार आहे शेंगाला. फोडणी देण्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट, जिरे, मोहऱ्या, कोथिंबीर, मीठ, काळं तिखट घेतले आणि हळद घेतले आणि गरम मसाला आहे, हे लसूण आहे. आता मी फोडणी देणार आहे. यात मी तेल टाकून घेणार आहे. तेल टाकलेलं आहे. आता मी जिरे मोहऱ्या टाकणार आहे. जिरे चांगले तडकल्यानंतर आपण हे मोहऱ्या तडकल्यानंतर आपण जिरे टाकणार आहोत. आणि आता मी लसूण टाकून घेणार आहे. लसूण आणि अद्रक पेस्ट टाकून घ्यायची आणि मी यात आता शेंगा टाकणार आहे.
मी यात चवीनुसार मीठ टाकायचा. आधी आपण टाकलं, जास्त टाकलं तर आपल्याला खारट लागेल, परत काढताही येणार नाही. यात मी काळं मिरची घेतलेलं आहे, ते टाकून घेणार आहे. थोडीशी हळद आणि शेंगदाण्याचं कूट आणि गरम मसाला. कोथिंबीर पण टाकणार आहे. आता मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे. बघून घेऊ शकता, अशा प्रकारे मी मिक्स करणार आहे. खूपच छान भाजी तयार झालेली आहे. अशाच फ्राय केल्याने आपल्याला खूप आवडेल खायला शेवग्या शेंगा. तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे भाजी. थोडं आपण परत शिजू देणार आहात थोडंसं, कारण की आपल्या शेंगा कच्च्या राहणार नाही. आणि असंच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व मिक्स करायचं. आपल्या शेंगाची फ्राय तयार झालेली आहे. आता आपण बघू शकता. अशा प्रकारे शिजल्यात का पाहायचं. आपल्या शेंगा शिजून तयार झालेले आहेत. बघू शकता हो का, असं मऊ झालेले आहे. आता आपण बघूयात आणि आज प्लेटमध्ये घेऊन बघूया. अशा प्रकारे शेंगाची फ्राय. अशी तयार झालेली आहे. Thank you.